नमस्कार मंडळी, मी इंजिनियर अभिजित प्रल्हादराव काळे आणि आपलं स्वागत आहे दर्यापूर कट्टा विशेष विश्लेषणच्या भाग 3 मध्ये. दर्यापूर कट्टा टीमकडून आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी उभे असलेल्या सर्व तरुण आणि अनुभवी उमेदवारांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. ही निवडणूक केवळ नगरसेवक निवडणुकीची प्रक्रिया नाही, तर आपल्या शहराचे पुढील 5 वर्ष भविष्य निश्चित करण्याची प्रक्रिया आहे. मित्रांनो, सध्या निवडणुकीची धामधूम शिगेला पोहोचलेली आहे. प्रत्येक पक्ष, प्रत्येक उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते तुमच्या घरापर्यंत पोहोचलेले आहेत. दारोदारी फिरून ते आपली बाजू मांडत आहे आणि मीच योग्य उमेदवार हे पटवून देण्यात पुरेपूर प्रयत्न चालू आहे. हे प्रयत्न निश्चितच कौतुकास्पद आहे खरंच. मात्र या धामधुमीत दोन बायाची चांगलीच कसरत सुरू आहे. कधी न फिरणारे आणि या उतरत्या वयात चांगलीच दमछाक करणारे दिसत आहे. असो, एका दृष्टीने हे चांगलंच आहे. निदान या निमित्ताने आपल्या दर्यापूर गाव कसं आहे आणि कुठे विकासाची गरज आहे हे तरी त्यांच्या लक्षात येईल. परंतु या गडबडीत एक अत्यंत चिंतेची बाब दिसून येत आहे. अनेक उमेदवार नगरसेवक म्हणून आपली नेमकी प्रत्येक उमेदवार म्हणजे नेमकी कर्तव्य काय आणि जबाबदारी काय हे त्यांना विसर पडलेला दिसून येत आहे. मित्रांनो, आपल्या भारतीय संविधानाच्या 74व्या दुरुस्तीनुसार महापालिका आणि नगर परिषदांना शहराच्या विकासासाठी अनेक महत्त्वाची कामे सोपवण्यात आलेली आहेत, जशी की पाणी पुरवठा, स्वच्छता, शिक्षण, आरोग्य सुविधा, झोपडपट्टी सुधारणा आणि विशेष शहराचे नियोजन आणि अतिक्रमण, जेणेकरून शहर पातळीवर लोकांना सुविधा कशा देता येईल या अनुषंगाने या दुरुस्ती आपल्या सुविधामध्ये झालेल्या आहेत. पण या मूलभूत जबाबदारीवर कोणी बोलताना दिसत नाहीये. फक्त यांनी काय केलं आणि त्यांनी काय केलं या गप्पा मारल्या जात आहे. माझ्या दर्यापूरच्या जनतेला कळकळीची विनंती आहे, ही निवडणूक पक्ष किंवा व्यक्तीची नाही, ही निवडणूक आपल्या लहान लहान समस्या कशा सुटतील याच्यासाठी आहे. मित्रांनो, जो कोणी आपल्याकडे मत मागायला येईल त्याला त्याच्या प्रभागाच्या विकासाची ब्ल्यूप्रिंट नक्की मागा की तो काय करू शकतो, त्याला विकासाची की तो या समस्यावर कसा मार्ग काढणार, या विकासावर कसा मार्ग काढणार, या समस्यावर कसा मार्ग काढणार याची तुम्ही ब्ल्यूप्रिंट मागा मित्रांनो. चला तर आता आपल्या